चला तर मग आपलं मालवणी पद्धतीचं कुरकुरीत पापलेट फ्राय तयार आहे. किती छान आहे बघा. इथे मी पाच मध्यम आकाराची पापलेटं घेतली आहेत. त्याला आता मीठ लावून घेऊया. हळद, मसाला आणि चिंचेचा आगूळ लावून एकत्र चोळून घेऊया. सर्व मसाला अशा पद्धतीने चोळून घ्यावा. पापलेटला कोटिंग करण्यासाठी तांदळाचं पीठ, रवा, हळद, मसाला एवढं सगळं एकत्र करून घ्यायचं. आता याच्यामध्ये पापलेट चांगली कोटिंग करून घ्यायची. दोन्ही बाजूंनी चांगली पीठ लावून घ्यायचं त्याला. एक्स्ट्राचं पीठ असं झाडून घ्यायचं आणि मग पापलेट फ्राय करण्यासाठी तेलामध्ये सोडायचं. अशा पद्धतीने सगळी पापलेटं आपण चांगली फ्राय करून घेऊया आणि तव्यावरती चांगली शेकवून घेऊया. एकदम मंद आचेवर तळायची आहेत. एक बाजू चांगली शेकली की दुसरी बाजू चांगली उलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी मंद आचेवरती शेकवून घ्यायचं आहे पापलेट. तयार आहे आपलं छान कुरकुरीत पापलेट फ्राय. धन्यवाद.